श्रीस्वामीसमर्थ, जय नवनाथ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नवनाथांची घरगुती पूजा कशी करावी याविषयी अगदी सरळ आणि सोप्या भाषेत माहिती घेणार आहोत. नवनाथ हे भक्तांसाठी चैतन्याचे, कृपेचे आणि सदैव मार्गदर्शन करणारे दिव्य अवतार आहेत. त्यांच्या स्मरणाने आणि पूजेनं भक्ती, शांती, समाधान आणि सर्व प्रकारचं कल्याण प्राप्त होतं. चला तर मग सुरुवात करूया नवनाथ पूजेच्या नियमबद्ध आणि सुलभ विधीला. पूजेची योग्य वेळ आणि दिवस. सकाळी सूर्योदयानंतरची वेळ. ही वेळ पूजेसाठी अत्यंत शुभ मानली जाते. गुरुवार, रविवार किंवा एकादशी हे दिवस नवनाथ पूजेसाठी उत्तम मानले जातात. श्रावण, चैत्र किंवा माघ महिन्यातील दिवस, या काळात पूजेचा प्रभाव अधिक असतो. पूजेची तयारी. घरगुती पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू: नवनाथांचा प्रतिमा किंवा मूर्ती, फूल मुख्यतः जाई, जुई, मोगरा, गुलाब, गंध, चंदन, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, दूध, साखर, खीर, फळ, पाणी, अक्षता, पंचामृत, आसन, भक्तिपूर्वक बसण्यासाठी एक स्वच्छ आसन. पूजेची सुरुवात. घर स्वच्छ करा. पूजेच्या आधी संपूर्ण घर, विशेषतः पूजास्थळ स्वच्छ असावं. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. दीप लावा. सुरुवातीला दिवा लावून नवनाथ नामस्मरण करा. संकल्प घ्या, आज मी नवनाथ महाराजांची भक्तिपूर्वक पूजा करतो. माझ्या कुटुंबाचे कल्याण व्हावे हीच प्रार्थना. नवनाथांची स्तुती. नवनाथांचे नाम घ्या. ओम श्री नवनाथाय नमः. ओम श्री गैनाथाय नमः. ओम श्री गोरक्षनाथाय नमः. ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम श्री चौरंगीनाथाय नमः. ओम श्री चरपटीनाथाय नमः. ओम श्री नागनाथाय नमः. ओम श्री रेवणनाथाय नमः.
हे नाव जपल्यानंतर एकदा नवनाथ स्तोत्र किंवा गुरुचरित्रमधील काही अध्याय वाचावेत. मानसिक जप.
पूजेच्या शेवटी 108 वेळा किंवा आपल्या वेळेनुसार नवनाथ मंत्राचा जप करावा. मंत्र ओम नवनाथाय नम, नंतर ओम श्री गुरुदेव दत्ताय नम. 7. पूजेनंतरचे नियम. नैवेद्यानंतर प्रसाद म्हणून सर्वांनी घेणे. दिवसभर साधारणतः सात्विक आहार घेणे उत्तम. गुरु किंवा संत यांची सेवा करणे अथवा त्यांचे प्रवचन ऐकणे पूजेनंतर लाभदायक ठरते. 8. विशेष, दर गुरुवारी ही पूजा केल्यास उत्तम. भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा. विधी अत्यंत सोपी ठेवली तरीही नवनाथ प्रसन्न होतात, कारण त्यांना श्रद्धा महत्त्वाची आहे. आपणच जर मनोभावे व नियमाने सेवा केली तर घरात शांती, धन, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. नवनाथांची पूजा ही कठीण नाही, गरज आहे ती केवळ श्रद्धेची आणि भक्तिभावाची. घरच्या घरी अगदी सहजतेने, साधेपणाने आणि प्रेमाने केली तर तीच सर्वश्रेष्ठ पूजा ठरते. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटी एक विनंती, या पूजेचे अनुभव किंवा प्रश्न खाली कॉमेंटमध्ये लिहा. आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. जय नवनाथ, जय गुरुदेव दत्त.